दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चले जाव आंदोलनात चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर येथे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी सर्वात प्रथम भारताचा तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. देशात सर्वात पहिले स्वातंत्र्य अनुभवण्याचे भाग्य आपल्या जिल्ह्यातील चिमूरला लाभले. ही शहीदांची आणि ऐतिहासिक वारसा लाभलेली भूमी आहे. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्याचा जाज्वल्य आठवणींना उजाळा देऊन शहीदांचे स्मरण झालेच पाहिजे. त्यासाठी हर घर तिरंगा अभियान हा केवळ एक उपक्रम न समजता राष्ट्रभक्तीचे प्रतीक समजून काम करा. हे अभियान यशस्वी करण्यात चंद्रपूर जिल्हा राज्यात अव्वल ठरेल या दृष्टीने जनजागृती करा, अशी सूचना सांस्कृतिक कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. नियोजन भवन येथे हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा या अभियानाचा आढावा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, निवासी उपजिल्हाधिकारी संजय पवार, मनपाचे अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, मंगेश खवले, चंदनसिंह चंदेल, डॉक्टर मंगेश गुलवाडे, ब्रिजभूषण पाझारे आदींची उपस्थिती होती. तेरा ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवसात जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाने आपल्या घरावर तिरंगा ध्वज सन्मानपूर्वक फडकवून हर घर तिरंगा अभियानात सहभाग व्हावे, अशी अपेक्षा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळात देशात सर्वात प्रथम चंद्रपूर जिल्ह्यात तिरंगा फडकला. आता अभियानातही चंद्रपूर जिल्हा अग्रेसर राहावा. भारताचा तिरंगा ध्वजाचा सन्मान राखणे हे आपले कर्तव्य आहे. तेरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता घरावर लावलेला तिरंगा सलग तीन दिवस ठेवून पंधरा ऑगस्ट रोजी सूर्यास्तपूर्वी सन्मानपूर्वक उतरवावा. यासाठी ध्वजसंहितेमध्ये रात्री तिरंगा फडकविण्याबाबत शिथिलता देण्यात आली आहे. हर घर तिरंगा अभियानादरम्यान राज्य शासनाच्या निर्देशानुसार दिलेले कार्यक्रम ग्रामीण आणि शहरी भागात विभागून उत्कृष्ट नियोजन करावे, अशा सूचना पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय पवार यांनी सादरीकरण केले. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना तिरंगा ध्वज उपलब्ध करून द्यावा, तसेच या अभियानांतर्गत सरकारी इमारतींवर आकर्षक विद्युत रोषणाई करावी, देशभक्तीपर गीते आणि संदेश प्रसारित करावे, तसेच तिरंगा सेल्फी पॉईंट्स मोठ्या प्रमाणात लावावे. नागरिकांनी सुद्धा तिरंगा ध्वजासोबतचा सेल्फी हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर अपलोड करावा.
भारत का नागरिक होने के नाते तेरह अगस्त से पंद्रह अगस्त तक हर घर तिरंगा अभियान में शामिल होकर आइए मनाते हैं आजादी का अमृत महोत्सव.
नागरिकांना ध्वज वाटप करताना त्यांच्याकडून संकल्पपत्रसुद्धा लिहून घेण्याचे नियोजन करावे, अशी सूचनाही पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रशासनाला दिले.
हमारा तिरंगा जो देश का अभिमान और सम्मान है, चलिए अपने अपने घरों पर शान से लहराते हैं.